रायगड सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्याच्या अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षपदी प्यारे जिया खान यांची नियुक्ती करण्यात आली. राज्यपालांच्या आदेशान्वये करण्यात आलेल्या नियुक्तीनंतर प्यारे जिया खान यांनी आज सोमवार आठ जुलै रोजी मुंबई कार्यालयामध्ये पदभार स्वीकारला. तर महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या उपाध्यक्षपदी चेतन खेराज देढिया यांनी देखील पदभार स्वीकारला. भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा मावळ लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी सय्यद अकबर यांनी दोघांनी या यांचा शानदार सत्कार बुद्धीचे प्रतीक असणारी पुणेरी पगडी परिधान करून आणि मायेचे प्रतीक असणारी रेशमी शाल देऊन करण्यात आल्या. त्याचबरोबर यशस्वी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्याच्या अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षपदाला कॅबिनेट मिनिस्ट्रीचा दर्जा असतो, तर उपाध्यक्षपदाला राज्यमंत्रीपदाचा दर्जा असतो. यावेळी उपस्थित सेंट्रल हज कमिटीचे संचालक हाजी एजाज देशमुख, महाराष्ट्र शासन हज कमिटीचे संचालक शकील काझी, समाजसेवक बंदानवाज मणेर, साबीर शेख, शफीक फट्टी, आदिल पटेल.
हम सबकी जान और रायगढ़ कोकण महाराष्ट्र की शान जनाब, हम सबकी जान, रायगढ़ कोकण और महाराष्ट्र की शान जनाब प्यारे खान साहब को यहाँ पे अल्पसंख्यक कमिश्नर कमीशन के ऊपर जो चेयरमैनशिप दी है, मैं देवेंद्र फडणवीस साहब, नितिन गडकरी साहब, इन सब का और एकनाथ शिंदे साहब का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. बहुत बहुत शुक्रिया.
सर, सर, इधर बैक साइड आ रहा है.
नहीं, नवाज भाई का ए, वो निकल निकल.
माशाअल्लाह.
ये टोपी.
अरे वाह, क्या बात है! वाह वाह वाह, व्हेरी नाइस.
सर, थोड़ा एक मिनट, थोड़ा अंदर आइए. सर, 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 इधर.
साहब अपनी जान है.